मित्रांनो, आवाज येतोय? जर आवाज येत असेल तर
श्रीकांत और श्रीकांत जैसे ढेर सारे लोग खेल।
हॅलो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण R T E related प्रश्नांची उत्तरे घेणार आहोत. मित्रांनो, सध्या आपल्या चॅनलशी चौदा जण कनेक्ट झालेले आहेत. मित्रांनो, कोणाला कमेंट करायचे असेल तर विचारू शकताय कमेंट करून. कमेंट एक पण येत नाही आहे मित्रांनो अजून. चौदा जण आपल्या चॅनलशी जॉईन झालेले आहेत. R T E संदर्भात लाईव्ह प्रश्न उत्तर आपण घेत आहोत. R T E related काही क्वेश्चन असतील तर तुम्ही विचारू शकताय. गेल्या लाईव्हमध्ये मित्रांनो आपण भरपूर कमेंटला रिप्लाय दिलेला होता आपण. या लाईव्हमध्ये सुद्धा आपण R T E related येणाऱ्या कमेंटला रिप्लाय देणार आहोत. ज्यांना ज्यांना मित्रांनो R T E related काही माहिती हवी असेल, R T E related काही प्रश्न असतील तुमचे, तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता मित्रांनो. अकरा जण जॉईन झालेले आहेत मित्रांनो, आपल्या चॅनलशी लाईव्हशी कनेक्ट झालेले आहेत, पण कमेंट अजून एकही येत नाहीये. सध्या तुम्हाला स्क्रीन मित्रांनो अशी दिसत आहे, कारण स्क्रीन कास्ट केलेलं आहे मी सध्या मोबाईलवरून, त्यामुळे तुम्हाला स्क्रीन अशी दिसत आहे.
ट्वेंटी वन मित्रांनो वॉचिंगमध्ये आहेत सध्या, पण एकही कमेंट येत नाही आहे मित्रांनो. कमेंट R T related काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकताय. मित्रांनो, गेल्या लाईव्हमध्ये आपण भरपूर प्रश्नांची उत्तरे पाहिलं होतं मित्रांनो, की आर टी रिलेटेड भरपूर जणांच्या क्वेरीज होत्या, त्या आपण सॉल्व्ह केल्या होत्या मित्रांनो. आजच्या लाईव्हमध्ये सुद्धा तोच विषय आहे, त्यामुळे तुम्हाला जर आर टी रिलेटेड काही माहिती हवी असेल, आर टी रिलेटेड काही क्वेश्चन असतील तुमच्या मनात, तर तुम्ही डायरेक्टली कमेंटद्वारे विचारू शकताय. कमेंट येत नाही आहे याचा अर्थ मित्रांनो तुम्हाला आवाज येतोय का माझा? मी जे बोलतोय तुम्हाला आवाज येत असेल तर मित्रांनो तुम्ही आवाज येतोय असं सांगू शकताय. आवाज येत नसेल तरीसुद्धा तुम्ही सांगू शकताय, कारण एकही कमेंट येत नाही आहे मित्रांनो. आपल्या चॅनलची सध्या एकोणीस जण लाईव्ह आलेले आहेत मित्रांनो, तरीसुद्धा कमेंट येत नाही आहे. माझा जर आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर तुम्ही सांगू शकताय. मित्रांनो कमेंट आलेले आहेत मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकताय. गोपाल राजपूत सर हाय म्हणत आहेत. परत त्यांचे एक कमेंट आहे, तारीख कधी जाहीर होईल? तारीख ह्या एंडिंगमध्ये, मंथ एंडिंगमध्ये तारीख जाहीर केली जाऊ शकते आणि जाहीर केल्याच्या नंतर सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. त्यानंतर सचिन जाधव सर विचारत आहेत, आर टी ई ॲडमिशन कधी सुरू सुरुवात होणार? माझी कास्ट V J N T आहे, माझं कास्ट सर्टिफिकेट आहे, तर मला तर काम होईल का? तर कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नसते आणि तुम्ही तो आर टी ईसाठी फॉर्म भरू शकताय. फॉर्म भरल्याच्या नंतर लॉटरी पद्धत असल्यामुळे लॉटरीला जर नंबर तुमचा लागला तर तुमचं तुमच्या बालकाचं ॲडमिशन हे होऊ शकतं. आता नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, विशाल कोळी सर विचारत आहेत, सर एस बी सीसाठी कोणते डॉक्युमेंट लागतात? तर डॉक्युमेंट लिस्टवरती ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन चेक करू शकताय.
आपल्या चॅनलला एक वेळेस व्हिजिट करा मित्रांनो. चॅनलवरती तो व्हिडिओ ऑलरेडी अपलोड करण्यात आलेला आहे, त्यामध्ये डीपमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. कोणकोणते Rte ॲडमिशनसाठी सर्वात महत्त्वाचे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत त्या डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही एक वेळेस आपल्या चॅनलला व्हिजिट करा किंवा तुम्ही यूट्यूबवरती या R T E document Som Marathi support असं टाईप करा. टाईप केल्याच्यानंतर पहिलाच व्हिडिओ तुम्हाला तिथे दिसणार आहे. गोपाल राजपूत सर म्हणत आहेत, लोकेशन आमच्या गावापासून लांब आहे. जर लांब असन, खेडे खेडेगावात जर तुम्ही राहत असाल तर दहा पंधरा किलोमीटरवर असेल तर तुम्हाला तेथील आसपासचं एक रेंट ॲग्रीमेंट द्यावं लागणार आहे, जर तुमच्या बालकाचं ॲडमिशन कन्फर्म झालं असेल तर. त्यामुळे लोकेशन लांब असलं तरी चालतं, फक्त तुम्हाला त्या एरियातील रेंट ॲग्रीमेंट हे लागणार आहे किंवा तुमचा ॲड्रेस प्रूफ तिथला असणं गरजेचं आहे. तर आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात. सध्या मित्रांनो तेरा जण लाईव्ह आहेत आपल्या चॅनलची. तीन ते चारच कमेंट आलेले आहेत मित्रांनो. ज्यांना ज्यांना Rte related माहिती नसेल किंवा Rte related काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय. मित्रांनो आवाज येतोय का तुम्हाला? आवाज येत असेल तर सांगू शकताय. सध्या नेटवर्कचा इश्यू असेल कदाचित. नेक्स्ट कमेंट आलेली आहे मित्रांनो, आपण पाहूयात. प्रतिभा मिरजे मॅडम विचारत आहेत, Rte process Kolhapur डिस्ट्रिक्टमध्ये आहे का? तर हो, Rte process ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यामधून तुमच्या बालकाचा फॉर्म हा Rte साठी भरू शकता. त्यासाठी मित्रांनो गेल्या वेळेसचा मी एक व्हिडिओ बनवला होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कळालं पाहिजे की Rte admission हे कुणासाठी आहे, कुणाला भेटतं, ते सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे, त्यासाठी व्हिडिओ बनवला होता. तर Rte admission तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात कोणत्याही गावातून घेऊ शकता, फक्त तुम्हाला तिथला ॲड्रेस प्रूफ हा लागणार आहे. तर राहुल साठे सर विचारत आहेत, Rte admission कधी सुरू होणार?
आणि अंदाजे तारीख ते विचारत आहेत. तर Rte Admission हे फेब एंडिंगला किंवा मार्च स्टार्टिंगला चालू होईल आणि चालू झाल्याच्या नंतर जेव्हा पण तारीख डिक्लेअर होईल मित्रांनो, तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. गोपाल राजपूत सर विचारत आहेत, रेंट ॲग्रीमेंट कधी बनवायचं, रेंट ॲग्रीमेंट कधी बनवायचं असं ते विचारत आहेत. तुम्ही जर रेंटने राहत असाल, रेंट ॲग्रीमेंटसाठी मित्रांनो स्पेशली मी जी डॉक्युमेंट लिस्ट बनवलेली आहे, डॉक्युमेंट लिस्टवरती जो व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही एक वेळेस डीपमध्ये पाहून घ्या. त्यामध्ये रेंट ॲग्रीमेंट तुम्हाला केव्हाच लागणार आहे त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. Rte Admission घेण्या अगोदरचं तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट लागतं आणि भरपूर अशी डिटेलमध्ये माहिती आहे मित्रांनो Rte ॲडमिशनसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंटची. तर तुम्ही ते डॉक्युमेंट चेक करू शकता आपल्या चॅनलला व्हिजिट करून. Pratibha Mirje madam thank you sir म्हणतायत, welcome. Rahul साठेसुद्धा thank you sir म्हणतायत, welcome त्यांना पण. सचिन जाधव सर हे विचारत आहेत, सर माझी मुलगी ऑलरेडी एन सी एल शाळेमध्ये आहे, आम्ही डोनेशन भरलेले आहे, तर मला त्या शाळेमध्ये एक मिनटं तर मला त्या शाळेमध्ये आर टी ईमध्ये ॲडमिशन होईल का? आता माझी मुलगी सिनियर के जीमध्ये आहे एन सी एलमध्ये पुणे. तर तुम्ही Rte ॲडमिशनसाठी फॉर्म हा भरू शकताय. ॲडमिशन कन्फर्म होईल हे सांगता येत नाही आहे, पण तुम्ही जी शाळा आहे तिथे कंटिन्यू राहू द्या आणि त्यानंतर तुम्ही ॲडमिशन फॉर्म भरा. नंबर लागल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या जर बालकाचा नंबर लागला तर तुम्ही तिथून ॲडमिशन हे काढू शकता. त्यानंतर सचिन जाधव सरांचीच कमेंट आहे परत, ज्युनियर के जीमध्ये तिचं डोनेशन भरून ॲडमिशन केलं होतं, तर आता Rte मार्फत तिचं ॲडमिशन होईल का? हो, Rte मार्फत ॲडमिशन होतं, पण केव्हा? जेव्हा लॉटरी अंतर्गत तुमच्या बालकाचा नंबर आल्याच्या नंतर. नंबर येण्यासाठी तुम्हाला आर टी ईचा फॉर्म हा भरावा लागतो. सर्वात पहिलं आर टी ईचा फॉर्म भरून घ्या, त्यानंतर नंबर लागल्याच्या नंतर तुम्ही तिथून ॲडमिशन काढून आर टी ईमध्ये ॲडमिशन हे करू शकता. तर आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात. सध्या दहा जण मित्रांनो आपल्या चॅनलशी जॉईन झालेले आहेत. सध्या मित्रांनो मी गावाकडे आहे आणि गावाकडे असल्यामुळे मित्रांनो इकडे गावाच्या बाहेर लांब येऊन बसलेलो आहे शांत वातावरणमध्ये. लोकेशन तुम्हाला एक दोन मिनिटात मित्रांनो दाखवतो इकडचा लोकेशन कसा आहे, लाईव्ह तुम्ही पाहू शकताय. राहुल साठे सरांची परत एक कमेंट आलेली आहे, मागच्या वर्षी माझ्या मुलाचं नाव लिस्टमध्ये माग लिस्टमध्ये आलं होतं पण आमच्या आवडीची शाळा आली नाही म्हणून आम्ही कॅन्सल केलं. यावर्षी परत फॉर्म भरून नंबर लागेल का? तर तुम्ही जर स्वतःहून कॅन्सल केलं असाल तर नंबर लागण्याचे चान्सेस हे कम असतात. पण तुमच्या बालकाचा नंबर लॉटरी अंतर्गत लागला आणि तुम्ही डॉक्युमेंट जर घेऊन तिथं हजर नाही राहिले तेव्हा मात्र मित्रांनो त्या कारणास्तव जर तुमचं रिजेक्ट झाला असेल फॉर्म तर तुम्ही परत फॉर्म हा भरू शकताय. तर मित्रांनो तुम्ही इकडे लोकेशन पाहून घेऊयात आपण एक वेळेस. मी जिथं बसलोय मित्रांनो तो लोकेशन पाहून घ्या. मित्रांनो हा लोकेशन तुम्ही पाहून घेताय. सध्या गावापासून मित्रांनो मी दूर आहे, तुम्ही इथे पाहू शकता तिकडे गाव आहे माझं. सध्या गावाकडे आल्यामुळे मित्रांनो गावामध्ये थोडंसं लाऊडस्पीकर आहे, त्यामुळे मी इकडं गावच्या बाहेर येऊन मित्रांनो हा व्हिडिओ लाईव्ह करत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं लोकेशन आहे. तर परत आपण लाईव्ह येऊयात. गोपाल राजपूत सरांचे कमे सचिन जाधव सरांची कमेंट आहे, thank you sir चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. गोपाल राजपूत सरांची कमेंट आहे, दहा दहा दोन हजार सतरा हे माझ्या मुलाचं वय आहे, वय बसेल का? तर गोपाल सरांना सांगू इच्छितो, सर तुम्ही एक वेळेस आपल्या चॅनलवरती जा आणि चॅनलमध्ये एज क्रायटेरियावरती एक व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, त्यामध्ये एकदम डीपमध्ये माहिती आहे मित्रांनो. आर टी ई ॲडमिशनसाठी तुमच्या बालकाचं नर्सरीसाठी किती वय असायला पाहिजे, junior K G, senior K G आणि फर्स्ट स्टँडर्डसाठी किती वय असायला पाहिजे, याच्या रिलेटेड भरपूर माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो. डीपमध्ये माहिती आहे, तुम्हाला समजून जाईल की तुमच्या बालकाची जर डेट ऑफ बर्थ ही असेल तर तुमचा बालक या या क्लाससाठी इलिजिबल आहे, हे टोटली तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे गोपाल सर तुम्ही एक वेळेस आपल्या चॅनलवरती जा आणि एज क्रायटेरियावरती जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही एक वेळेस पाहून घ्या. Nishant Abhyankar sir we thank thanks sir म्हणत आहेत, welcome. आता आपण नेक्स्ट कमेंट पाहूयात.
सध्या सहा जण मित्रांनो आपल्या चॅनलशी लाईव्ह आहेत. काही कमेंट असतील तर विचारू शकताय. सध्या मित्रांनो कमेंट येत नाही आहेत, त्यामुळे मी लाईव्ह एंड करतोय. लाईव्हशी कनेक्ट होत आहेत मित्रांनो अजून मित्र. कुणाच्या काही कमेंट असतील तर सांगू शकताय तुम्ही, आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून उत्तर दिलं जाईल. डेटा डेटा संपलेला. सध्या कमेंट येत नाही आहेत मित्रांनो. आठ जण लाईव्ह झालेले कनेक्ट झालेले आहेत आपल्या चॅनलशी. आर टी रिलेटेड किंवा मित्रांनो यूट्यूब रिलेटेड सुद्धा तुमच्या काही काही मनात शंका असतील, यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, त्यावरती व्हिडिओ एडिट कशा करायचे, याच्या रिलेटेड बी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकताय. गोपाल राजपूत सर धन्यवाद दादा म्हणतायत, welcome. सध्या कमेंट येत नाही आहेत मित्रांनो, डिले होते मित्रांनो कमेंटला, कारण नेटवर्क स्लो असेल कदाचित, त्यामुळे मी बोलल्याच्या नंतर एक एक मिनिटानंतर काहीतरी कमेंट येत असतील मित्रांनो, असा अंदाज आहे माझा. चला तर मित्रांनो आपण आता लाईव्ह एंड करूयात, बंद करूयात लाईव्ह. सध्या कमेंट येत नाही आहेत. परत मित्रांनो मी लाईव्ह येणार आहे, त्या लाईव्हमध्ये प्रश्न विचारू शकताय कमेंटच्या माध्यमातून, त्याची उत्तरे दिले जातील. सध्या या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबत आहोत. धन्यवाद मित्रांनो.